अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील रुपाली ठोंबरे पाटील विरुद्ध रुपाली चाकणकर या वादामध्ये आता अखेर पक्षानं गांभीर्यानं लक्ष घातलं असून रुपाली ठोंबरे पाटील यांनाच शिस्तभंग केल्याचा ठपका ठेवत नोटीस पाठवत कारवाई करण्याचा इशारा दिलाय आणि 7 दिवसात त्यांच्याकडनं खुलासा देखील मागितलाय. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सध्या मोठी खळबळ उडालेली आहे. पाहुयात रुपाली विरुद्ध रुपाली या वादाचा हा पुढचा अंक.
रुपाली विरुद्ध रुपाली वादाचा पुढचा अंक. रुपाली ठोंबरे पाटील अजित पवारांच्या भेटीला. रुपाली चाकणकरांनीही अजितदादांच्या समोर मांडली कैफियत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी फलटण डॉक्टर आत्महत्या प्रकरणात जे वक्तव्य केलं त्या विरोधात रुपाली ठोंबरे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली आणि रुपाली चाकणकर यांच्या विरोधात रस्त्यावरती आंदोलन केलं आणि राजीनाम्याची मागणी केली.
रुपाली चाकणकरांशी कोणताही बांधाला बांध नाही, फक्त त्या ज्या पदावर बसलेल्या आहेत त्याचं ते कामकाज योग्य पद्धतीने न केल्यामुळे माझा तो अधिकार आहे की त्यांना त्या पदावरचा राजीनामा मागण्याचा.
गेल्या अनेक दिवसांपासून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत रुपाली विरुद्ध रुपाली असा सामना सुरू होता. या वादामुळे पक्षाची कुठेतरी बदनामी होत असल्याचं वरिष्ठांच्या लक्षात येत होतंच. रुपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आहेत, तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्षा देखील आहे आणि त्यांच्याच पक्षातील प्रवक्ता असलेल्या रुपाली ठोंबरे पाटील या मात्र सातत्यानं चाकणकर यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळाल्या. या सगळ्या वादाची दखल अखेर मुंबईत अजित पवारांनी पक्षाच्या बैठकीदरम्यान घेतली आणि रात्री उशिरा रुपाली ठोंबरे पाटील यांना पक्षानं शिस्तभंगाची कारवाई का करू नये असं म्हणत 7 दिवसांमध्ये खुलासा मागितला. जी नोटीस रुपाली पाटील यांना देण्यात आली त्या नोटिशीमध्ये नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात. आपणास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश प्रवक्तेपदाची जबाबदारी असताना आपण राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा व पक्षाच्या महिलाध्यक्षा यांच्याबाबत प्रसार माध्यमांमध्ये केलेले वक्तव्य हे शिस्तभंग करणार आहे, म्हणून आपल्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई का करण्यात येऊ नये याचा खुलासा प्रदेश कार्यालयाकडे 7 दिवसाच्या आत करावा, अन्यथा आपल्या विरुद्ध योग्य ती पुढील कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. रुपाली ठोंबरे पाटील यांना पक्षाकडूनच नोटीस देण्यात आल्याचं स्वतः रुपाली ठोंबरे पाटील यांनीच सोशल मीडियातून समोर आणलं आणि ajit pawar पुण्यामध्ये असताना रुपाली ठोंबरे यांनी तातडीनं अजित पवारांची भेट घेतली.
मला पक्षाची नोटीस नाही, मला पक्षाचं खुलासा पत्र काल रात्री दिलेलं आहे. त्या खुलासा पत्रामध्ये जो काही मजकूर आहे तो मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियातनं तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे की मी जे काही महिला आयोगाच्या अध्यक्षा, त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबतीत माध्यमावर वक्तव्य केलं, त्याचा खुलासा मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे. त्यासाठी 7 दिवसाचा कालावधी आहे आणि त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे.
पुणे जिल्ह्यातील पक्षाच्या बैठकीसाठी रुपाली चाकणकर या देखील पुण्यातल्या पक्ष कार्यालयामध्ये उपस्थित होत्या. रुपाली ठोंबरे यांच्यानंतर त्यांनीही माध्यमांशी संवाद साधला. 2-3 दिवसात पत्रकार परिषद घेऊन या वादासंदर्भात भूमिका मांडणार असल्याचं चाकणकरांनी स्पष्ट केलं.
तुमच्यासोबत स्वतंत्र प्रेस घेऊन या सगळ्या प्रश्नांची उत्तर देऊ. आणि तुम्हाला कल्पना आहे, माझ्या हातात कागद पुरावे असल्याशिवाय मी कोणत्याही गोष्टीचं वक्तव्य करत नाही. त्याच्यामुळे पुराव्यासहित तुमच्या बरोबर तुमच्या समोर बसते.
रुपाली चाकणकरांना राष्ट्रवादी काँग्रेसचं महिला प्रदेश अध्यक्षपद दिलेलं असताना राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपदही त्यांनाच दिलं गेल्यानं रुपाली ठोंबरे या आधीपासूनच चाकणकर यांच्यावर नाराज आहे. वेळोवेळी रुपाली पाटील यांनी रुपाली चाकणकर यांच्या कार्यपद्धतीवर उघड उघड नाराजी व्यक्त केली आहे. मात्र आता पहिल्यांदाच त्यांना पक्षानं अधिकृत शिस्तभंग केल्याचा ठपका ठेवत कारवाई करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे आता रुपाली ठोंबरे पाटील 7 दिवसात अजितदादांना काय खुलासा देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. चंद्रशेखर भांगे, lokshahi marathi, पुणे.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.